मराठा समाजाने सातबारा तुमच्या नावावर केलाय का, असा सवाल भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांना केला होता. तुमच्या एका भूमिकेवर विषय मांडला तर मराठा समाजाचा अपमान होतो, मराठा समाजाने सातबारा तुमच्या नावावर केलाय का, असा प्रश्न उपस्थित करत गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना एक प्रकारे धारेवर धरलं होतं किंवा टीकास्त्र सोडलं होतं. मराठा समाजाच्या मागण्यासाठी अण्णासाहेब पाटील यांच्यापासून अनेक नेत्यांनी आंदोलनं केली, बलिदान दिले, अनेक नेत्यांनी प्रचंड काम केले, अभ्यास करून समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या एका भूमिकेवर विषय मांडला तर मराठा समाजाचा अपमान कसा काय होतो, असा प्रश्न दरेकर यांनी उपस्थित करत मराठा समाजाने सातबारा तुमच्या नावावर केला काय, यामुळे उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या व मराठा समाजाच्या भावना यामुळे काहीशा दुखवल्या होत्या. यासोबतच आमदार प्रवीण दरेकर यांनी इतर अजूनही काही मुद्द्यांना हात घातला. ही बातमी सर्वत्र प्रसिद्ध झाली होती. यातून मराठा समाजामध्ये भाजपच्या या नेत्यांविरोधात प्रचंड तीव्र अशी नाराजी व्यक्त झाली होती. एरवी मराठा समाजाच्या मनामध्ये भाजप विरोधात तीव्र नाराजी आहे आणि नेमकी हीच खतखत मनात ठेवून मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आमदार प्रवीण दरेकर हे कांदिवली येथे आले असता त्यांना तेथे उपस्थित पब्लिकने घोषणाबाजी करत हाकलून लावले व त्यांनी सुद्धा त्या ठिकाणावरून खाली मान घालून काढता पाय घेतला, अशी बातमी असलेला व या आशयाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो आहे. मात्र या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की आमदार प्रवीण दरेकर हे घोषणाबाजीच्या गदारोळामध्ये खाली मान घालून जात आहेत. मात्र हा व्हिडिओ नेमका तिथलाच आहे की अजून कुठला आहे याबाबत खरी बातमी ही आहे की खोटी आहे याबाबत कुठलीच पुष्टी झालेली नाही. सोशल मीडियावर अनेक गोष्टी व्हायरल होत असतात, त्या सत्य असतीलच असे नाही. त्यामुळे आमदार प्रवीण दरेकर यांच्या बाबतीत असं काही घडलं असावं हे याबाबत पुष्टी करणं हे चुकीचं ठरेल. त्यामुळे व्हायरल होत असलेल्या व्हिडिओबद्दल आम्ही या ठिकाणी कुठलीच पुष्टी करत नाही. मात्र सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तो कांदिवली येथे गेले असताना त्यांच्या विरोधात समाज बांधवांनी घोषणाबाजी केल्याचा आशय या व्हिडिओतून व्यक्त होतो आहे. हा मजकूर असा प्रसिद्ध होतो आहे. तर हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याबाबत अजूनही कुठलीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे हा व्हिडिओ एकतर जुना असावा किंवा खोटा असावा या अंदाजापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.